हम तुम्हारे साथ हैं.
सगळ्यांना जय भीम, नमस्कार, जय श्रीराम. मला खूप आनंद आहे. बहुजन समाज पार्टीचे स- सगळे कार्यकर्ते, माझ्या प्रभागातील सगळे अ, नागरिक, माझ्या एरियातील स- सगळे एरियामधले मला सपोर्ट केले, आशीर्वाद मिळाले, याबद्दल खूप खूप आभारी आहे मी त्यांची. पाच वर्षामध्ये ज्या ज्या समस्या असेल सम- प्रभागामध्ये, त्या पूर्ण मी कोशिश करील स- कराय पूर्ण क- कोशिश करील काम करायचे आणि नेहमी सतत सतत स- सतत काम करत राहील.